Solapur जिल्ह्यातील मोहोळ शहरात महिला डॉक्टरनं आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या घटनेमुळे मोठी खळबळ उडालेली. राहत्या घरातच डॉक्टर महिलेने गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं होतं. दरम्यान आता ह्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पतीसह सासऱ्यावर गुन्हा दाखल झालाय. याचं कारण हादरवणार आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ शहरातील छत्तीस वर्षीय महिला डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार यांनी घरामध्ये छताच्या पंख्याला साडीने गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना रविवारी दिनांक एक रोजी दुपारी दीड वाजण्याच्या दरम्यान घडली होती. डॉक्टर रश्मी बिराजदार यांचे मोहोळ येथील डॉक्टर आंबेडकर चौक येथे पहिल्या मजल्यावर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. तेथेच दुसऱ्या मजल्यावर बिराजदार कुटुंबीय राहतात. डॉक्टर रश्मी यांनी जीवन संपवल्याप्रकरणी मल्लिकार्जुन भीमाप्पा गंडूर यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात बुधवारी फिर्याद दिली. त्यानुसार डॉक्टर रश्मी यांचे पती संतोष शंकर बिराजदार यांनी दारूच्या आहारी जाऊन वेळोवेळी कर्ज करून ते कर्ज फेडण्यासाठी डॉक्टर रश्मी यांना माहेरहून पैसे आणण्यासाठी संतोष बिराजदार व सासरा शंकर बिराजदार यांनी वेळोवेळी मारहाण, शिवीगाळ करून तिचा शारीरिक व मानसिक छळ करून त्यांना जीवन संपवण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पती संतोष बिराजदार व सासरा शंकर बिराजदार दोघे राहणार मोहोळ यांच्यावर जीवन संपवण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.